नमस्ते मंडळी. हा, मध्ये मध्ये येते का अजून? येते का तिच्यात? घुस ना कॅमेऱ्यात घुस. हा, नाही तर हा माझं झिंग बघितलं का तुम्ही? हे आमचं झिंग बबडे, हाय करा, हाय. अरे वा वा, आम्ही डोक्याने हाय करतो. हाय हाय बबडे, हाय हाय.
आज Advertising ची शूट होती, तर आमची तयारी वगैरे झाली होती, आम्ही निघालो होतो आता. आणि हिचं बघा मध्येच काय.
बघितलं, एक ती डायन.
मॉडर्न गंगी, मॉडर्न गंगी, मॉडर्न गंगी.
पाहू शकता, हे बबडं उठायचा प्रयत्न करते पण उठतच आहे ना.
उठायचा प्रयत्न कर बबडे, करा. चाललं चाललं. हे बघा, हिने आता पसारा करायला सुरुवात केली. हे बघा कसं बघते, कसं बसलंय, काय पोज आहे ही. ही कोणती पोज आहे बबडे? ए उठ, चला चला जिंक्या.
अगं छकुली, इकडं हो, इकडं हो. चला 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 चला.
हलतंय का बघ, हलतंय का जागेवरनं? हा.
चला, मी चालली हा. टाटा. धर खाऊ, खाऊ धर, खाऊ धर, खाऊ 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 धर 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 धर. लवकर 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 लवकर. चला चला चला, पळा पळा पळा. धरा, हे बघ हे बघ हे बघ. ऐ, मी चालली, मी चालली, चालली मी.
हे हलतंय का बघा.
शेवटी मम्मीनेच वैतागून तिला उचललं.
आलाय झिंग्या.
देवा.
हे झिंगे झिंग.
भाजी अरे भाजी, भाजी घ्या भाजी धर. ये दिचू, ऐ दिचू, पल्ल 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 पल्ल.
आता नाही राहणार.
आता आता नाही, आता नाही.
जाऊ.
जा जावा. टाटा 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 टाटा.
बबडीचा टाटा वगैरे झाला, बबडी खुश. आम्ही निघालो शूटला.
फक्त घ्यायचे अंगावरती बघा, उचलतंय का बघ तुला.
फुल जोशमध्ये गेलेत.
पकड रे बाबा, पकड रे बाबा, पकड पकड पकड.
वा, ऍक्शन.
गाडीत असला डेंजर अवतार झालाय ना शूटच्या आधीच. खूप उशीर केलाय यांनी.
आयला कवाचा फोन लावतोय बायकोचा, पण फोन लागणार राव. किती वैताग आलाय, भूक लागली एक तर आधीच.
वा.
अक्षरशः सकाळपासून आतापर्यंत अजून आमचा शूट झाला नाहीये. आता आम्ही परत एक
संध्याकाळी नाही,
लास्ट
लास्ट एक
उद्या येणार आहे मामा, उद्या पहाटे येणार आहे. आज मिळालं म्हणजे बस ना.
झालं झालं सर.
झालं.
अभिजित शेठ, तुम्ही ऐका ऐका, सारखे फोन येतात ते.
तेव्हा परत लावला.
अशा प्रकारे फायनली आमचे Advertisingचं शूट झालं आणि आम्ही आता निघालो घरी बाबा.